माध्यमिक शाळा तलवाडा येथून आमची बदली झाल्यामुळे शाळेच्या वतीने, समितीच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने आमचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी आमचा यथोचित सत्कार केला, आम्हाला प्रेमाची भेट दिली. तसेच विद्यार्थ्यांनी सरांसाठी, मॅडमांसाठी वेगवेगळ्या प्रकारची गिफ्ट आणली होती. ती गिफ्ट स्वीकारताना मन अगदी भरून आले, अंतःकरण जड झाले होते. तसेच पंचायत समितीचे माजी सदस्य श्याम आबा कुंड यांनी शिवाजी कोण होता हे पुस्तक आमच्यासाठी भेट दिले. विद्यार्थ्यांनी भावूक होऊन वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. शाळेचे मुख्याध्यापक Dongre sir, Sagale sir, Khetre sir यांनी आमच्या कार्याचा गौरव केला. सर, तुम्ही केलेला सत्कार सदैव आमच्या आठवणीत राहील. सर्व जिल्हा परिषद माध्यमिक शाळा तलवाडा येथील सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक वृंदाचे खूप खूप आभार. धन्यवाद.